आता वाजले सव्वा अकरा, ठीक आहे. आणि मी जातोय आता एका गडावरती. त्या गडाचं नाव मला आठवत नाही आहे ॲक्च्युली, कारण मी पाच सहा वर्षाच्या आधी गेलो त्या गडावरती. आणि तिथं एक पाण्याची कुंड आहे मस्तपैकी, ठीक आहे, एकदम थंड पाण्याचं तिथं, आणि एक छानसं मंदिरही आहे त्या गडावरती. आणि आपण आता तिकडं जाणार आहे. मी मगाशी एक ट्रेडिंगचं थोडं प्रॅक्टिस करत होतो, तुम्हाला दाखवतो हे पण, ठीक आहे. हे हे बघा, आणि ह्याच्यामध्ये माझं तुम्हाला ऑर्डर्स दाखवतो, ठीक आहे. एव्हा आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, ठीक आहे. आजचा जो प्रॉफिट निघाला तो निघाला आहे, असं चार्ज वगैरे ते कट होतील आता एका. आणि माझा असा प्लॅन होता आज की बार्बिक्यूचा सेटअप लावायचा, कारण आता मी तुम्हाला नाही बोललो मी हॉटेल चालू करणार आहे, त्याच्यासाठी एक वीस पंचवीस दिवस अजून टाईम लागणार आहे. पण त्याआधी मी बार बार्बिक्यू ऑर्डर करून ठेवलेला. मला वाटलं की ते एक थोडे दिवस आधी आलं की आपण ते बार्बिक्यू स्टार्ट करूयात आणि कस्टमरचा रिव्ह्यू वगैरे घेऊयात, फीडबॅक घेऊयात. कसं बिझनेससाठी पुढे गेल्यानंतर चांगलं रिस्पॉन्स भेटतो, त्यामुळं मी म्हणजे कस्टमरला एंगेज करण्यासाठी ते प्लॅन केलेला, बट आज चालू नाही करणार आहे. मला आधी ते चालू करायचं होतं, पण आज चालू नाही करणार आहे. तुम्हाला तेही दाखवतो एक मिनटं. जातो ना, ते काल आलेलं आणि मी ते ठेवलो याला. एवढं हे सगळं मी आज ॲडजस्ट करून घेत होतो बार्बिक्यूला, ठीक आहे. हे सगळं सेटअप आलेलं आहे माझा काल, हे सगळं लावून घेतो आहे मी, घेतलं मी. तर आज नाही चालू करणार, आज गडावरती जाऊया. आणि त्या गडावरती मी आता एक लंच मी तिथंच करणार आहे. एक फो म्हणजे मी तिथं सगळं रॉ मटेरियल घेऊन जातो आणि तिथं बनवतो, ठीक आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला ते बनवतानाही दाखवतो. मग त्यानंतर आपण मी जेवतो, जेवण वगैरे परत दुपारच्या दुपारी निघणार परत माघारी. तुम्हाला तिथलं मंदिर आणि पाणी, थंड पाण्याचं ठिकाण आहे तेही दाखवतो. आणि मी एकटाच आहे <laughs> आणि खूप वरती आहे, बघूयात आता कसं काय काय होतं. तर चला, जाताना मी तुम्हाला गडाचे आता काय बाईक वगैरे चालू करून मी जातो, काय हे नाही करणार, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला सगळं काही दाखवतो मी जा जाताना वगैरे. आणि तिथं गेल्यानंतर जे काही मी बनवतो आणि ते मंदिर आणि ते पाणी, थंड पाण्याचं ठिकाण, ते पण तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे. तर चला, तर निघतो निघूया आता, वेळ करून चालणार नाही आता. इतर सव्वा अकरा, अकरा वीस झाले टाईम, ऊन जास्त आहे आणि त्या उन्हातनं मला. तर मित्रांनो मी चाललोय गडाच्या इकडं, ठीक आहे. बघू शकता तुम्ही. तर बघू आता मी जातो तिथं आणि तुम्हाला सगळं काय सांगतो. जा जा मित्रांनो मी आता एका दादाला विचारलं, ठीक आहे, त्या गडाचं नाव भैरवगड आहे. हे गड तुम्हाला चिपळूणपासून सावड्यात आलात, सावड्यापासून एक पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती आरवली गाव गाव आहे. त्या गावाच्या इथून आतमध्ये लेफ्ट हँड साईडला तुम्ही आतमध्ये टर्न मारलात ना, तर तिथून एक दहा बारा किलोमीटरच्या अंतरावरती ते गड आहे. आता मी चाललोय तिकडंच, ठीक आहे. तर गडाच्या पायथ्याशी गेल्यावर तुम्हाला मी ते दाखवतो तिकडचं कसं काय काय आहे, आणि तुम्हाला अंदाजे मी सांगतो किती किलोमीटर यावं लागेल आतमध्ये वगैरे. चला निघ निघतो आता मी.
मित्रांनो, मी आता आलोय भैरवगडच्या जवळजवळ. ठीक आहे, एक हे बघा, एक सीन दिसतोय मला समोर. हे बघा, पूर्ण किती मोठं डोंगर आहे. ठीक आहे, तर आणि हे पूर्ण जंगल आहे, कोणीच नाही आहे साईडला, एकटाच आहे मी. ठीक आहे, तर हे बघा समोर एक डोंगर आहे, I think तेच असणार आहे. तरी मी जातोय समोर, बघूयात कसं काय काय होतंय. ठीक आहे, आता कसं आहे, ह्या जंगलात ना कोणीच नाही आहे. मला एक मा माघारी एक काका भेटले, ते गुरं राखत होते. ठीक आहे, त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर हे एवढ्या जंगलात कोणीच नाही आहे. तर मला असं आठवतं की पुढे एक घर आहे, त्या घराची ते बाईक लावून मग आम्हा आम्हा मला वरती जायला लागणार आहे चढत. तर चला निघूयात, जास्त वेळ करून चालणार नाही आणि मला परत रिटर्न जायचं. आणि टाय वाजलेत पावणे एक वाजलेत आता आणि मला जायचं आहे लवकर. ठीक आहे मित्रांनो, तर मी आता आलोय भैरवगडाच्या पायथ्याशी. हे तुम्ही बोर्ड बघू शकता. ठीक आहे, इथून आता वरती जायचं आहे ह्या शिडीने. चला तर पहिली पायरी चढूयात आणि तसंच राजांना नमस्कार घालूयात. ठीक आहे, जय शिवराय, जय शंभूराजे. तर निघतोय आता मी, गाडी लावली इथं, गाडी लावली खाली. ठीक आहे, वा तिथं गाडी लावली आणि आता मी निघतोय. बघूयात आता वाट कशी आहे काय आहे. आधी तरी अर्ध्यापर्यंत वाट होती, नंतर बंद केलेली. तर आता बघूयात कसं काय आहे तो. ठीक आहे, हे बघा वरती असं हा काय की मी बघतोय कुठले सगळे घरं बंद आहेत ना. तर चला, आजी भेटली होती एक. हा, मी सावड्यातून आलोय. हाय, बॉ बॉटल आहे माझ्याकडं. हा होय, हा हा जरा देवाला वगैरे जाऊन यायचं. चला गाईज, का जी भेटले होते. काय झालं? होय काय, बाकी कोण पोरं आलेत काय? हा ठीक, चला तर जाऊयात आता भैरवगडच्या इथं. या आजी भेटले होते, तर मला कोण दिसलं नाही घराच्या इथं, सगळे घराचे दरवाजे बंद होते. आजी बोलले सगळे गेलेत शेतात. त्या तर हे बघा, इथून जायचं वरती. समोर I think कोणतरी आहे पोरं. आजी बोलले आत्ताच गेलेत, बघूयात कोण आहेत, आपल्या ओळखीचे असतील नसतील पण बघूयात आता. त्याच्या आधी मित्रांनो, हे पाच सहा वर्षाच्या आधी इथे हे पायऱ्या नव्हत्या. ठीक आहे, जे पायऱ्या दिसत आहेत ना हे नव्हते, आम्हाला असं चालत जावं लागायचं. आम्ही एकदाच गेलेलो. ठीक आहे, तर आता तेव्हा होतो आम्ही पाच सहा जण मित्र होतो, सगळेजण मिळून गेलेलो. आता एकटाच जातोय. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण. मित्रांनो हे बघा डोंगरात तिथं काम करतायत, मला तर झूम करून दिसणार नाही. हे बघा ते काहीतरी कशाच तर झाड आहे तिथं, तिथे काहीतरी साफसफाई वगैरे चालू आहे. ठीक आहे, आपण निघूयात. हे बघा वाट, पूर्ण जंगल आहे. खूप दमलोय मी आणि ऊन, बापरे ऊन पण भरपूर आहे. हे हे बघा किती खालून आलोय, दाखवतो. अजून अर्ध्या दिन नाही पोचलो, एवढ्या वरती गड आहे. बघ चला जाऊयात. मी बसलो एका ठिकाणी सावलीत, पाणी प्यायलो, आता एक चिप्स खातो. ठीक आहे, परत आणि इथून जर वरती स्ट्रेट चढ आहे. मग अशा आलो थोडं ठीक होतं, पण इथून पुढं एकदम स्ट्रेट आहे. तर थोडं एनर्जीसाठी पाणी वगैरे प्यायलो. आता निघतोय मी एवढंसं एक पॅकेट खाऊन. मित्रांनो अजून मी पोचलो नाही वरती, एवढा दम लागला ना, हात पण वरती जात नाही मोबाईलचा. हे बघा कुठून आलोय मी, तो रस्ता दिसतो. एवढा दम लागलाय ना आता सांगू नाही शकत. हे बघा मित्रांनो, हे बघू शकता हे किती घनदाट जंगल आहे पूर्ण. बघा उजेड पडलाय पूर्ण आणि का आवाज येतोय, बघू शकता तुम्ही, पूर्ण घनदाट जंगल आहे. हे बघा, तर एकटाच आहे मी, अजून तर कोण भेटले नाही आहे. पण ते आजी बोलले होते की तिघं चौघं जण पुढे गेलेत, बघूया ते कुठंपर्यंत गेलेत, आता भेटले नाहीत अजून पण. पण मी आता तरी एकटा चालतोय. दम पण खूप लागलाय. बघा हे बघा वरती. तर असं फिरत जाऊ तुम्ही पण का. आता हे माझं ब्लॉगिंग माझं कामच झालेलं आहे एक. ठीक आहे, मी तुम्हाला रोज ब्लॉग टाकत जाईन. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण एवढ्या घनदाट जंगलातून एकटाच जाणं भयंकर आहे, कोणीच नाही आहे, त्यात दम लागलाय. हे बघा अजून किती वरती आहे पूर्ण. बघा जबरदस्त सीन आहे. आता मला काही लोक नावं ठेवतील, परत चालू केला, हे केला, ते केला, दुसरं काय नाही का असं तसं. पण मी आता कोणाकडे लक्ष नाही देणार आहे. माझं काम आहे ते माझं काम मी करणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही पण मला सपोर्ट करा थोडंसं. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि कमेंट्स नक्की करा. कसा वाटला तुम्हाला हा गड आणि हे माझं सिंगल ट्रॅकिंग. ठीक आहे, चला वरती जातो आता. बघा खाली बघा, हे बघा काय सीन आहे. ठीक आहे, चला वरती जाऊन मी तुम्हाला तुमच्याशी बोलतो. जर कॅमेरा मला पण काय प्रॉब्लेम वाटतोय जरा पकडताना, हात माझा थकलाय पूर्ण. आता वरती जाऊन तुमच्याशी बोलतो. मित्रांनो अजून संपलेलं नाही आहे, अजून चढतोच आहे. हे बघा अजून तोच वाट आहे. ठीक आहे, अरे एकटं जायला पण आनंद आहे, आनंद आनंद भरपूर येतोय. ठीक आहे, मजा येते, बट भीती पण तेवढी थोडी थोडी वाटते. पण जेव्हा आपल्यासोबत महादेव आहेत, स्वयं महादेव आहेत, <laughs> श्रीकृष्णाचा आपण जेव्हा भक्त आहे ना, तर कोणाला घाबरायचं नाही आहे. एकटं लढायचं, एकट्याने करायचं जे करायचं जिद्दीनं. तर जातोय मित्रांनो, मला वाटतं मी पोचलोय, थोडंसं राहिलं फक्त. वरती जे पोरं गेलेत त्या मंदिराची तर घंटी वाजवत आहेत आता. बघू शकता अजून असाच रस्ता आहे. जवळपास दीड तास होत झाले मी गड चढतोय. हे बघ, वरती मंदिर दिसतंय तिथं. ठीक आहे, तर चला गडाची तर वरती जातो आपण, बोलूयात. मित्रांनो मी आता पोचलोय मंदिराच्या इथं. हे बघा वरती जे दिसतंय, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघ अजून थोडंसं राहिलंय. ठीक आहे, वरती जातो आणि जर गड वगैरे फिरूयात, तुम्हाला सगळं दाखवतो. मग जेवणाची तयारी करूयात, जेवूयात, खाली येऊया. ठीक आहे, चला. हे बघा इकडं पण तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, मी आता पोचलो वरती, थोडंसं आहे. इथून वरती गेलात ना मंदिर आहे. ठीक आहे, ह्या पायरीने. आणि इकडे गेलात ना एक इकडं तट आहे, तट आणि बुरुज आहे. चला आधी हे बघूया, कारण जाता जाता हे बघूनच जाऊया, नंतर मंदिरात जाऊन देवाचा आशीर्वाद वगैरे घेऊन मग आपलं जेवण वगैरे करूयात. ठीक आहे, बनवाय बनवून करायला वेळच होणार आहे वाटतं, कारण वरती भरपूर वरती चढलो, भरपूर वरती आहे, त्यामुळं पायाची वगैरे पण आता वाट लागलेली आहे पूर्ण.
तर तुम्ही आता बघू शकताय, मी एकटाच फिरतोय. वा मित्रांनो, हे बघा, तुम्हाला एक सीन दाखवतो. हे बघा, समोर सह्याद्री रांग आहे हे सगळं. हे बघा, मला सांगा, असं असताना मुघल आपल्यासमोर टिकायचे काय? एवढी सह्याद्री आपणाला मदत करायची. हां, तर तेही शंभूराजे चुकून आपल्याच माणसामुळं सापडले, नाहीतर मुघलांचं नाव आज कोणी घेतलंही नसतं. तर हे चालू आहे बघ. आहा, बघू शकता तुम्ही, जबरदस्त आहे. असं थोडं पुढे जाऊयात, ठीक आहे. तर मित्रांनो, बसतोय थोडा वेळ आता आणि मी एका आता ह्याच्याजवळ बसलोय. बघ, खडा दिसत असेल बघा, पूर्ण बसलोय इथं. अजून मला समोर जायचं तिकडं, थोडा थोडं लांब आहे. मग तिथं जातो, ते तुम्हाला दाखवतो बुरुज वगैरे. म्हणजे ते तटबंदी बांधलेली आहे, मी आधी बघितलं तेव्हा तटबंदी बांधलेली होती, थोडी पडलेली आहे. तर त्यानंतर मंदिराकडे जाऊया. चला आधी तटबंदी बघूया आणि नंतर मंदिराच्या इकडे जाऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, काय मस्त असं सह्याद्री रांग आहे. बघा, या आहेत इकडं भैरवगडला या कधी जमलं तर, कारण मस्त वातावरण आहे बघ, फुल मस्त आहे. वरती मंदिर पण आहे, तर या मित्रांनो. ते दादा भेटले, ते जात आहेत ते, ठीक आहे. ते बोलत होते की एकटाच आलास काय, तर ते वरून आले गाडीने वाटतं, हां चिपळूणच्या इकडून. मी इथनं खालून आलोय ना चालत एवढ्या वरती, तर ते बोलत होते तू एकटा आलास काय, म्हटलं होय. तर मित्रांनो मी पोचलोय आता. तर आधीचे लोक आहेत तिथं वरती, त्यात नाही आहे मी. तर होय एकटाच. ते लोक विचारतात एकटा आलास काय, होय एकटाच.
आम्ही रात्री बोलू.
जराशी एकदा पोटात गेली.
अरे याला काय?
ह्या लोकांना वाटतंय मी एकटा आलोय ना, तर यांना असं म्हणजे हे का मी तुम्ही कुठला? लोट्यातून आलाय होय? हा, हे सगळे लोट्यातून आलेले आहेत. हाय करा तर. हे बुवा, जेवण कोण बनवणार आहे? सगळे. तर हे रिक्वेस्ट करतात आज रात्री इथं थांबण्यासाठी. बघूयात काय होतंय. मी पण त्याला घेऊन आलोय. हा, रामकृष्ण हरी. मित्रांनो, आता पाणी आणायला चाललोय. हे बघा इथून थंड पाणी आहे खाली. ते दादा पण येत आहेत पैसे घेऊन. तुम्ही आलता दादा इथं खाली कधी?
नाही नाही, मी पहिलाच वेळ येते म्हणून तुमच्या बरोबर येतोय.
होय काय? आणि इकडं मंदिरात?
मंदिरात पण मी पहिलाच आलोय आमचे.
हां, ओके. नाही, लाईव्ह नाही आहे, नंतर एडिट करीन मी थोडं थोडंसं. काय वाईट वाटलं तर, असं काही विषय नाही आहे. हो, कंटिन्यू पाणी असतं इथं. हो, पाणी
अरे मस्त आहे, ये ये.
नाही हो, समोर माकडं आहेत काय? <laughs> होय, माकडं आहे तिकडं, माकडं आहेत वरती तिकडं.
अरे इथं पण हे
हां, चल, इथं पण बनवतात, काय हे नाही.
दुपारी ते इथं बनवलं का वांदा नाही.
मला पण थोडी लाकडी घेऊन जायचे. मी जरा ग- चपाती वगैरे आणलेली ग्रिल करून एकटा. मला कोणी माहिती नाही इथं कोणी आला असेल की नाही असं. हे बघा पाणी गाईज फायनली पेटलेलं आहे. हे बघा, <laughs> खूप टायमानंतर फायनली आता दादांनी मदत केलंय, दादांनी होय मदत केलंय. ठीक आहे, तर फायनली आता पेट घेतलेली आहे. आता बार्बिक्यूचं आपण हे करूया. ठीक आहे, आपलं व्यवस्थित चालू आहे आता. गाईज, हे थोडस हे लावतोय, तेल लावतोय.
नेहमी कंपनीचा बॉयलर चालवतो. आता इथे नॅचरली नॅचरली नाही म्हणता येणार, पण ब्लोअर चालवतोय, बाकी काही नाही.
होय काय?
I D blower.
तर गाईज, आता हे पनीर झालेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, अं, पनीर टिक्का अं, पूर्णपणे झालेला आहे. अजून थोडंसं फक्त बाकी आहे, तेवढं करतो आणि अं, जेवूया. तर गाईज, हे बघू शकता तुम्ही, अं, जेवण रेडी झालेलं आहे. आता मी जेवून घेतो आणि तुम्हाला सांगतो टेस्ट कसे झाले ते. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता. हम्म खरंच मस्त. आणि ह्या वातावरणामध्ये जेवायला मस्त वाटतं आणि त्यामध्ये पनीर प्रोटीन, कारण वरती वरती खालनं वरतीपर्यंत चालत आलो, त्यामुळे प्रोटीन. तर आता मी जेवतो आणि खाली जातो, ठीक आहे. उतरतो गडा खाली, कारण अंधार झाला की परत मी एकटाच आहे, त्यामुळे लवकर जाणे गरजेचं आहे. तर चला. तर मित्रांनो, हे बघू शकता मी चाललो आहे आता घरी, ठीक आहे. चार वाजलेत, बघू आता खाली मी किती वाजूपर्यंत जाऊन पोहोचतो. आणि लवकर पोचणं पण गरजेचं आहे, कारण तुम्ही मध्ये पण रस्ता बघितला आहे की मला बाईकवरनं जाताना तिथे भरपूर जंगल आहे आणि हा पण रस्ता तुम्ही बघितलेलाच आहात की कसा आहे. त्यामुळं अंधार पडायच्या आधी मला खाली जाऊन जवळपास गावाच्या जवळपास गेलं पाहिजे, कारण पूर्ण जंगल आहे. जंगलातून बाईक एकटं चालवणं थोडं रिस्की होऊ शकतं. भीती अशी काय नाही आहे, बट थोडी रिस्की होऊ शकतं. त्यामुळं मी लवकर जाण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला, मी आता काही व्हिडिओ करणार नाही, हा ब्लॉग इथं संपवतो आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. मित्रांनो, फायनली मी खाली आलो आहे, ठीक आहे. गडावरनं खाली आलो आहे. हे बघू शकता गाडी, ठीक आहे, ते गाडी उभी राहिली. तर आता मी घरी जातो आहे, ठीक आहे. तर हा ब्लॉग इथं संपला आहे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.